नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
तुकाराम महाराज बीज दिनानिमित्ताने शहरातील बडगुजर प्लॉटमध्ये खानदेश वारकरी सेवा मंडळ धुळे तसेच गुरुदत्त भजनी मंडळ व सिद्धेश्वर भजनी मंडळातर्फे तुकाराम महाराजांच्या अभंगाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेस मनोहर साळुंके, गोविंद जोशी, साहेबराव मिस्त्री, श्रीकांत शिनकर, अशोक शिंदे, रमेश पाटील, संजय जाधव, सुनील वाघ, मनोज बडगुजर, गोरख पाटील, भैया पाटील, प्रदीप जोशी, भैया मिस्त्री, नागेश सोनार, जयेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
गुरु संत तुकाराम महाराज यांचा 375वा बीज महोत्सव संपूर्ण जगभरात साजरा होत आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी गाथेच्या माध्यमातून या जगाला आपल्या अभंगाद्वारे सन्मार्गाचा मार्ग दाखवला. तुकाराम महाराजांना वैकुंठ जाऊन जे सहदेह जाणारे फक्त एकमेव संत, संत तुकाराम महाराज, त्यांना 375 वर्ष वैकुंठला जाऊन पूर्ण होतात. त्यानिमित्तानं आज या ठिकाणी गुरुदत्त भजनी मंडळ, सिद्धेश्वर भजनी मंडळ, खानदेश वारकरी सेवा मंडळ आणि सर्व वारकरी बंधूंच्या माध्यमातून आज या ठिकाणी दत्त मंदिर बडगुजर प्लॉट येथे संत तुकाराम महाराजांचा 375वा बीज महोत्सव या ठिकाणी भजन कीर्तन करून साजरा झाला. आज या ठिकाणी सांगायला वाटतं की जगाला योग्य तो मार्ग आणि योग्य ते संस्कार दाखवण्याचे दृष्टिकोनातून तुकाराम महाराजांचं कार्य हे अलौकिक आहे आणि त्यांच्याच कार्यरूपानं आज महाराष्ट्रभरात विशेषतः देहू परिसरामध्ये भंडारा डोंगर असेल, भामरागड असेल, देहू देवस्थान असेल आणि पूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात, ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर वारकरी बंधूंच्या माध्यमातून, खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून मोठा उत्सव, बीज महोत्सव साजरा होत आहे. या ठिकाणी एक सांगायला आनंद वाटतो की आज तुकाराम बीजनिमित्त भंडारा डोंगर येथे साजरा होणारा बीज महोत्सवासाठी आपल्या संपूर्ण खानदेशातनं आणि विशेषतः धुळे जिल्ह्यातनं, नंदुरबार जिल्ह्यातनं आणि जळगाव जिल्ह्यातनं 1 लाख पुरणपोळ्यांचा महाप्रसाद त्या ठिकाणी पोच झाला आहे आणि त्या ठिकाणी उपस्थित सर्व वारकऱ्यांना आज मुक्ताईचा मांडे भोजनाचा महाप्रसाद त्या ठिकाणी आज खानदेशाच्या वतीने त्या ठिकाणी दिला जात आहे. मी वैकुंठवासी संत तुकाराम महाराजांना यानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. जय हरी.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.